नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गाडगे. स्टोरी माझी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचा टॉपिक तुम्हाला हा टायटल आणि थंबनेलच्या माध्यमातून तर कळलेलाच आहे मित्रांनो. तर यू ए एन नंबर हा पी एफसाठी लागतो मित्रांनो. तर पी एफचे यू ए एन नंबरनी सगळे कामं होतात मित्रांनो. सुरुवातीला आपल्याला जर आपण कुठं कारखान्यावरती, कुठं कंपनीमध्ये, कुठं सरकारी याच्यामध्ये जर आपण कामाला आणि तिथं आपला पी एफ कटतोय मित्रांनो, तर पी एफ जर कटत असेल मित्रांनो, तर आपल्याला तो ऑनलाईन चेक कसा करायचा आहे, ऑनलाईन चेक कसा करायचा आहे आणि तो काढायचा आहे कसा आणि जमा किती झाला आहे, हे सगळं काही त्याच्यानुसार बघता येते मित्रांनो. तर सुरुवातीला आपल्याला यू एन नंबरची गरज लागते मित्रांनो. तर हा ऑनलाईन you N number हा काढायचा कसा, याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो आहेत मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिलं क्रोम ब्राउझर या वेबसाईटला ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर या वेबसाईटला ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे मित्रांनो मेंबर होम्स. मेंबर होम्सला सर्च केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला यू ए एन हे ऑप्शन दिसून येईल. एक नंबरलाच आहे मित्रांनो यू ए एन, या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. U A U A एनला click केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल. तुम्ही ओके पण केलं तर चालेल, याला मिनिमाइज करून टाका मित्रांनो. मिनिमाइज केल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघा साईटला केनाव U R U A N हे ऑप्शन दिसून येईल. दोन नंबरला ऑप्शन, तीन नंबरला ऑप्शन आहे मित्रांनो. तर तरी ते ऑप्शनला तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल. तुम्हाला गेट स्टार्टेडला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो असा इंटरफेस दिसून येईल. तुम्हाला वरती हे बघा मित्रांनो, सिक्युरिटी रिझनसाठी मी तुम्हाला हे म्हणजे मोबाईल नंबर आणि I D proof आणि I D proof number हा दाखवू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मी अगोदरच सांगून ठेवतो की वरती तुम्हाला मोबाईल नंबरच्या जागेवरती तुमचा मोबाईल नंबर फिल करायचा आहे आणि सिलेक्ट I D proof टाईपच्या मध्ये तुम्हाला आपला I D proof म्हणजे जसं की तुम्ही आधार कार्डला सिलेक्ट करा, आधार कार्डला सिलेक्ट करा आणि खाली त्याच्या खाली I D proof number, I D proof number म्हणजे तुमचा आधार क्रमांक तुम्हाला तिथं फिल करायचा आहे. आधार क्रमांक फिल केल्याच्या नंतर त्याच्या खाली तुम्हाला कॅप्चर लिहायचा आहे. कॅप्चर लिह लिहिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेंड ओ ओ टी पी व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. तर चला मित्रांनो, मी माझी सगळी इन्फॉर्मेशन फिल करतो.
तर मित्रांनो, सगळी माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला सेंड ओ टी पी व्हेरीफायला क्लिक करायचं आहे. सगळा सगळं तुमची माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला सेंड ओ टी पी व्हेरीफायला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं सेंड ओ टी पी व्हेरीफायला क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवर ज्या आधार कार्डला जो नंबर तुमचा लिंक आहे त्या नंबरवरती तुम्हाला एक ओ टी पी येईल. तर तो तुम्हाला तो ओ टी पी फिल करायचा आहे. चला तर मी ओ टी पी फिल करतो. व्हेरीफाय ओ टी पीला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल आणि तुम्हाला तुमचा यू ए एन नंबर तुम्हाला इथं दिसून येईल मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.